mumbai शहरामध्ये अनेक जुन्या इमारती आहेत आणि या जुन्या इमारतीच्या पुनर्विकासाला गेली अनेक वर्ष प्रगती होत नाही. पावसाळा आल्यानंतर ह्या इमारती कोसळल्या जातात आणि म्हणून काही दिवसापूर्वी राष्ट्रपतींकडे या कायद्याची निर्मिती झाली, हा कायदा झाला आणि या कायद्याच्या अन्वये ज्या जुन्या इमारती आहेत 15,800 उपकर प्राप्त, या इमारतीचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला.
थोडक्यात मांडा, थोडक्यात मांडा,
मालकांच्या ऐवजी भाडेकरूंनी संघटित होऊन या इमारतीचा पुनर्विकास व्हावा अशा प्रकारची तरतूद झाली. अध्यक्ष महाशय, या कायद्यालाच पर्यायी कायदा म्हणून की काय, त्याच खात्याअंतर्गत SOP निर्माण करून आज याच पुनर्विकसित होऊ इच्छिणाऱ्या या ज्या इमारती आहेत म्हाडाच्या, mumbai उपकर प्राप्त इमारती, त्याच्यामध्ये एक अडथळा निर्माण करण्याचं काम म्हाडाचे काही अधिकारी करतायत.
थोडक्यात मांडा.
अध्यक्ष महाशय, 79A notice दिली याचाच अर्थ सरळ असा होता की या इमारतीच्या पुनर्विकासासाठी दिलेला कालावधी जो मालकांना दिलेला हा संपलेला आहे. आता यानंतर या इमारतींचा पुनर्विकास हा संघटित भाडेकरू होऊन त्यांनी म्हाडाकडे प्रस्ताव सादर केला पाहिजे. अध्यक्ष महाशय, mumbai शहरामध्ये आता झालंय काय, जे कोणी मालक होते, ज्या मालकाच्या हुकुमशाहीला कंटाळून गेली अनेक वर्ष भाडेकरू त्रस्त झाले होते, ते आता मालक कायद्याने बाजूला झालेत, नव्हे तर त्यांना कायदा कळलाय. पण आता या सगळ्याचे मालक पुन्हा म्हाडाचे अधिकारी झाले आहेत. आता म्हाडाचे अधिकारी 6 महिने पूर्ण झाल्यानंतर SOPच्या नावाखाली या सगळ्या भाडेकरूंना पुन्हा एकदा मालकाच्या दावणीला लावण्याचं काम करतायत. तुम्ही मालकाकडेच पुन्हा जा तरच तुमचा पुनर्विकास होऊ शकतो, अशा प्रकारची जबरदस्ती ही भाडेकरूंकडे केली जाते.
कंक्लूड करा.
अध्यक्ष महाशय, डीवायसी काळे नावाचे डीवायसी आहेत जे ताडदेवला बसतात, अनेक वेळा त्यांना सांगितलं आता भाडेकरू संघटित झालेले आहेत, दिलेला मालकांचा कालावधी संपलेला आहे, कायद्याने भाडेकरूंनी प्रस्ताव सादर करून तो पुनर्विकास त्या इमारतीचा झाला पाहिजे, अशा प्रकारची तरतूद असून सुद्धा आपण भाडेकरूंना यापूर्वी मालकांनी अन्याय केला, आता आपण अशा प्रकारचा अन्याय करू नये अशा प्रकारची विनंती केली तरी सुद्धा यामध्ये प्रचंड मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार चालू आहे.
राजेश पाटील,
त्या मालकाला सांगितलं जातं तुझा 1 एकरचा प्लॉट आहे, कायद्याने हा आत्ता भाडेकरूंच्या ताब्यात गेला, नव्हे तर भाडेकरूंकडनंच हा प्रस्ताव सादर केला जाणार आहे, आम्ही त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करू आणि पुन्हा एकदा तुला संधी देऊ, अशा प्रकारची चुकीची माहिती भाडेकरूंना देऊन पुन्हा एकदा भाडेकरूंना घाबरवलं जातंय. माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे, आतापर्यंत आम्ही ज्या वेळेला हा कायदा संमत झाला
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, थोडक्यात मांडा.
त्यावेळेला मुंबईतला जो भाडेकरू आहे हा मालक झाला अशा प्रकारची आम्ही सगळ्या जाहिरात केली आणि आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा म्हाडा या ठिकाणी मालक झाले की काय अशा प्रकारची शंका येते. त्या ठिकाणी 100 नावाचे अतिशय हुशार असे शिवाय आहेत, जयस्वाल हेही व्हीपी आहेत.
राजेश पाटील.
मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय, हा जो